कोई भी काम छोटा या बडा नहीं होता, रईस चित्रपटातला हा सुप्रसिद्ध डायलॉग. मात्र हा डायलॉग खरा करून दाखवला बदलापूरच्या एका इंजिनियर दाम्पत्यानं. आपल्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी लाखो रुपयांच्या पगाराची नोकरी सोडली आणि स्वतःचा व्यवसाय सुरू केला. बदलापुरातील नागरिकांसाठी त्यांनी एक आगळी वेगळी संकल्पना सुरू केली आहे, ती म्हणजे आम्ही मच्छीवाले. आम्ही मच्छीवाले हे आपल्या बदलापुरातील बेलवली परिसरात काही महिन्यांपूर्वी या दाम्पत्यानं ही संकल्पना सुरू केली. या त्यांच्या संकल्पनेचं वैशिष्ट्य म्हणजे येथे मॅरिनेट केलेली फ्रेश मच्छी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर तळलेली मच्छी, मच्छी थाली व मच्छीपासून बनविलेले बर्गर, रोल, फिश तंदूर असे विविध पदार्थ ते बदलापुरातील खवय्यांसाठी घेऊन आले आहेत. त्याचबरोबर इथे उत्तम प्रतीचं सलाड उपलब्ध देखील करून देण्यात आलं आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे पवन चौधरी यांनी.
बदलापूर पश्चिम परिसरात बेलवली येथे सी फूड प्रेमी जे असतील, खवय्ये जे असतील त्यांच्यासाठी एक पर्वणी असणार आहे. कारण की नुकतीच आम्ही मच्छीवाले ही संकल्पना बदलापुरात सुरू झालेली आहे आणि त्याच आम्ही मच्छीवाले या शॉपला नुकतीच आपण भेट दिलेली आहे. खरं तर या ठिकाणी खूप वेगवेगळ्या संकल्पना, खूप वेगवेगळ्या कल्पना घेऊन चौधरी कुटुंबीय आणि त्यांचे इतर त्यांच्यासोबतचे जे साथीदार आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. काय नेमकं तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत, कशा पद्धतीचं फूड मिळतं, कशा पद्धतीचं सी फूड मिळतं आपण पाहिलं, परंतु इन डिटेलमध्ये माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. या ठिकाणी काय काय मिळतं, आपल्यासोबत पवनजी असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, एक आगळी वेगळी संकल्पना आहे, काय काय आणलं आहे बदलापूरकरांसाठी?
नमस्कार मॅम, माझं नाव पवन चौधरी आहे. आम्ही ही संकल्पना अशी आहे की आम्ही मॅरिनेटेड सी फूड आणि बनवलेलं सी फूड दोघं आम्ही विकतो इथे. मॅरिनेटेड यासाठी की त्याचं साफसफाई करणं, त्याचा खूप खूप फिल्दी असतं, म्हणजे वास येतो, त्याला हँडलिंग करणं खूप म्हणजे खूप केअरचं काम आहे.
बरोबर. बरोबर.
आणि ते सगळं ना आजच्या टायमाला खूप असं टाईम नसतो, लेडीजकडे घ्या नाही तर कोणाकडे पण घ्या. असं पण होतं की हे असं नव्हतं, मी माझ्या बायकोला आधी म्हणायचो की मला मी फिश आणतोय, करशील का? मग ती म्हणायची अरे साफ करावी लागेल, हे करावी लागेल, मग ते खूप असं तसं आहे.
वेळ लागतो. बरोबर.
म्हणून मग आम्ही एक मॅरिनेटेड अशी एक चालू केली की त्याच्यामध्ये असं आहे की पूर्ण ती क्लीन असेल, मॅरिनेटेड असेल, ते आम्ही चांगल्या आमच्या मसाल्यांमध्ये त्याला मॅरिनेशन करून म्हणजे आपण ती डायरेक्ट रेडी टू फ्राय करू शकतो किंवा आपल्याला जो मसाला पाहिजे आपण त्याला बरोबर डिप करून डायरेक्ट आपण सोडू शकतो.
अच्छा. बरोबर.
आणि आपलं फास्ट फूड आहे, ट्रेडिशनल आयटम्स आहे, तवा फ्राय जसे आपण नेहमी करत राहतो. फास्ट फूडमध्ये बर्गर्स, रोल आहे, हे सगळे बोनलेस सुरमईमध्ये आहे. प्रॉन्समध्ये पण रोल आहे, तो रोल आपले चपाती रोल आहे, इथे रवा मैदा नाही आहे, प्युअर आपली चपाती गव्हाची.
अच्छा.
असं आणि थाळी आहे, अशा वेगवेगळ्या आयटम्स आहेत.
अर्थात म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी किंवा फिशसाठी लागणारा जो वेळ आहे महिलांसाठी तो आता वाचणार आहे आणि तो कशा पद्धतीने वाचणार आहे जाणून घेऊयात.
हल्लीच्या धावपळीच्या युगात सर्वांना उत्तम चवीचं जेवण जेवण्याची इच्छा असते, परंतु वेळेच्या बंधनामुळं काही वेळा मन मारावं लागतं. यावर ही संकल्पना उत्तम आहे. दररोज कामाला जाणाऱ्या महिलांना देखील त्यांचा स्वयंपाक झटपट आम्ही मच्छीवाल्यांच्या मदतीनं करता येणार आहे. ही संकल्पना बदलापुरात दुसरीकडे कुठेच नाही. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आम्ही मच्छीवाले या संकल्पनेच्या सर्वेसर्वा दीक्षा चौधरी यांनी.
बदलापुरात ही संकल्पना ज्यांनी आणली त्या दीक्षा चौधरी आता आपल्यासोबत असणार आहे. काय संकल्पना आहे, आता आपण या ठिकाणी काय काय मिळतं त्याची माहिती घेतलेली आहे, परंतु आता दीक्षाजी आपल्याला हे सांगणार आहेत की मॅरिनेट केलेली फिश म्हणजे ही खूप वेगळी संकल्पना आणि महिलांसाठी, तरुणींसाठी खूप उपयुक्त असणारी ही संकल्पना आहे. फक्त तरुणींसाठी नाही तर जे पुरुष मंडळी असतील त्यांनासुद्धा फक्त ही फिश इथून घेऊन जाऊन फक्त फ्राय करायची आहे, बरोबर? सो त्यांचासुद्धा वेळ वाचणार आहे आणि त्यांना इतर जास्त मेहनत करायची गरज नाही आहे. आपण अधिक माहिती घेऊयात. काय सांगाल, कशी संकल्पना सुचली आहे?
माझं नाव दीक्षा पवन चौधरी. मी बदलापूरची, इथे वेस्टमध्ये राहणारी. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे.
अच्छा.
मी मुंबईला जॉबला जायची. मी महिंद्रामध्ये जॉबला होती. वरळीला मला जायला लागायचं, तर तिकडे जायला 2 तास लागायचे, मला यायला 2 तास लागत होते आणि म्हणजे टाईमच नाही भेटायचा. आणि त्या टायमाला मग माझे हसबंड बोलायचे की मला फिश तळून दे. सुट्टीच्या दिवशी पण मग असं नाही का कंटाळा येऊन जाते. आणि जी वर्किंग वुमन असते ना, तिला माहिती आहे की ह्या गोष्टीचा किती त्रास होतो.
बरोबर.
तर मग तेव्हा मला असं वाटायचं की मला अशी नाही का डायरेक्ट मॅरिनेट केलेली मच्छी किंवा कोणीतरी आयतं बनवून दिलेली मच्छी अशी दिली तर किती इझी राहील.
बरोबर.
इझीनेस पाहिजे आणि आजकाल टाईम नाही आहे कोणत्या गोष्टीला. तर मग तोच एक विचार माझ्या डोक्यामध्ये होता. म्हणून मग मी सगळ्या बायकांचा विचार करून, मुलींचा विचार करून, जे म्हणजे बाहेर पण घर सोडून राहत आहेत त्यांच्यासाठी पण विचार करून की एक मॅरिनेट केलेले असं आपण फिश देऊया, असा एक कन्सेप्ट आम्हाला आणायचा होता.
बरोबर.
आणि मग तो जे प्रॉब्लेम मी स्वतः फेस केले त्या प्रॉब्लेमला सोल्युशन आणण्यासाठी आम्ही मॅरिनेट केलेली मच्छी फ्राय करतो, जे की ती डायरेक्ट पण तुम्ही इकडनं घेऊन जाऊन फ्राय करू शकता. जर तुमचा मसाला काही ॲड करायचा असेल तर तो ॲड करूनही तुम्ही करू शकतात.
बरोबर.
मग एकदम म्हणजे नाही का नाही साफ करायची गरज आहे, इवन तुम्हाला मीठ पण टाकण्याची गरज नाही आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
हां, तुम्ही डायरेक्ट फ्राय करा किंवा तुमचा काही स्पाइस ॲड करायचा असेल तर करू शकतात.
कोणकोणती फिश मिळते आपल्याकडे?
आमच्याकडे पापलेट आहे, सुरमई आहे आणि प्रॉन्स आहे, हे 3च आयटम आहेत आमच्याकडे.
हो.
तर त्याच्यामध्ये ट्रेडिशनल जे आयटम आहेत ते तर तुम्हाला मिळतातच, सगळीकडेच मिळतात.
बरोबर आहे. हो.
तवा फ्राय मिळतो, थाली मिळते, त्या पण गोष्टी त्याच्या व्यतिरिक्त ह्या सगळ्या गोष्टी तर बाकी हॉटेलमध्ये मिळतात, पण आमच्याकडे त्याच्या व्यतिरिक्त लहान मुलांचा विचार करून, कॉलेजच्या जनरेशनचा विचार करून आम्ही फास्ट फूड पण आणलं आहे.
हं.
जे त्याच्यामध्ये आम्ही बर्गर आहे आमच्याकडे, सँडविच आहे, प्रॉनचा सँडविच आहे, फिशमध्ये बर्गर आहे आमच्याकडे.
अच्छा, हां.
आणि जे पण बोनलेस आयटम आहे ते आम्ही स्वतः बोनलेस करतो. म्हणजे तुम्हाला त्याची पण झंझट आम्ही ठेवली नाही आहे की डायरेक्ट तुम्ही बोनलेस फिश खाऊ शकतात.
हं. काहीच नाहीये. हं.
आणि फिश आम्ही दुसरी नाही, बोनलेस म्हणून आम्ही रावस किंवा दुसरी मच्छी नाही देते, आम्ही सुरमईचंच बोनलेस करतो.
अच्छा.
म्हणजे मी स्वतः करते, माझे हस्बंड करतात, माझी वहिनी आहे ती, आम्ही तिघं पण स्वतःच करतो म्हणजे बोनलेस पण. तर मग सगळं म्हणजे आम्ही आमच्या हाताने करतो.
हं, हं. हं.
तर मग तो पण एक एकदम सोपा आहे की आमच्याकडे छोटे मुलं नगेट्स जे बोलतात, बाहेर चिकनचे नगेट्स भेटतात, पण आमच्याकडे तुम्हाला सुरमईचे नगेट्स भेटतील.
बरोबर आहे. अच्छा, म्हणजे फिश नगेट सुद्धा आता बदलापुरात मिळणार आहे.
हो हो हो. रोल आहे, रोलमध्ये पण तुम्ही बोनलेस फिश आम्ही यूज करतो. रोल आहे, सँडविच पण आहे आमच्याकडे. अजून कबाब आहे. फिशमध्ये इवन कोणाकडे कबाब नाही मिळत तर आम्ही त्याचे कबाब पण बनवले आहेत. आणि मी स्वतः ओनर आहे इथे आणि स्वतःच फ्राय पण करते. म्हणजे मी आणि माझी वहिनी आम्ही दोघी किचनमध्ये असतो. तर म्हणजे बाकी इतर हॉटेलमध्ये तुम्ही जाणार तर तुम्हाला किचनमध्ये कोणी एंट्री देणार नाही.
बरोबर आहे. हां.
तर मग ते पण आम्हाला एक हे करायचं होतं की नाही का लोकांनी बघावं की किचनमध्ये आम्ही काय करतो आहे, कसं बनवतो आहे.
कसं बनवलं जातं?
तर त्या सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही म्हणजे ट्रान्सपरन्सी ठेवली आहे लोकांमध्ये.
बरोबर.
तुम्ही म्हणजे नाही का हॉटेलवाले कोणच अलाउड नाही करणार तुम्हाला किचनमध्ये, पण आम्ही अलाउड काय, आम्ही तुम्हाला पूर्ण एंटरटेन करतो इकडे ओपन किचनमध्ये. असं ओपन किचन आहे आमच्याकडे, तवा फ्राय वगैरे, आणि काही दिवसांनी तंदूर पण आम्ही सुरू करणार आहोत.
हं, हं. अच्छा, अच्छा.
सध्या आम्ही बघतोय की लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे याच्यासाठी.
हं, हं.
मग एवढ्या सगळ्या आहेत आमच्याकडे.
अर्थात म्हणजे थोडक्यात काय तर लाईव्ह किचनची मज्जा तुम्हाला या ठिकाणी घेता येणार आहे. यासोबतच फास्ट फूड संदर्भात माहिती घेणार आहोत, परंतु मॅरिनेट केलेली फिश असते कशी आपण ती सुद्धा पाहणार आहोत. आपण बघतो इथे सुरमई असू द्यात, पॉपलेट असू द्यात किंवा प्रॉन्स असू द्यात, हे सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. आणि हे फक्त तुम्हाला घरी जाऊन या ठिकाणी फ्राय करायचे आहेत आणि रेडी टू ईट असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इतर कोणती त्याच्यावरती एक्स्ट्रा मेहनत, वेगळी मेहनत घेण्याची गरज नाही आहे. आता या ठिकाणी आम्ही मच्छीवालेमध्ये फास्ट फूडमध्ये काय काय मिळतं थोडी इन डिटेल माहिती आपण आणखी एकदा घेऊया.
या इंजिनियर दाम्पत्यांनी त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. अगदी त्यांचा या छोटेखानी हॉटेलमध्ये त्यांनी स्वतः संपूर्ण फर्निचर स्वतःच्या हातानं 3 महिन्यात बनवलं. तसेच संपूर्ण हॉटेलला छोट्या छोट्या लाकडी मास्यांनी बनवून सुंदर सजावट देखील त्यांनी स्वतः केली आहे. त्यांच्या या प्रयत्नांचे बदलापूरचे नागरिक नक्कीच कौतुक करतील.
या संदर्भात अधिक माहिती दिली आहे कावेरी धिवरे यांनी.
आम्ही मच्छीवाले या ठिकाणी फास्ट फूडसुद्धा मिळतं आणि आणखी बऱ्याच गोष्टींवरती चर्चा करायची आहे. आपल्यासोबत कावेरी जी असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. माझ्या मागे बघत असाल तुम्ही बरेच फास्ट फूड असू द्यात किंवा या ठिकाणी मिळणारे फिश असू द्यात, रोल असू द्यात आणि कबाब असू द्यात, म्हणजे बरेच पदार्थ जे आहेत ते तुम्हाला इथे पाहायला मिळत असतील. परंतु या व्यतिरिक्त इथे जी सजावट करण्यात आलेली आहे ना, ते खरंच खूप सुंदर आहे आणि बदलापूरमध्ये इतर कोणत्या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही आहे. आपण या संदर्भात चर्चा करूयात. काय सांगाल, फास्ट फूडमध्ये काय मिळतं आणि आणखी काय इतर माहिती द्या?
माझं नाव कावेरी धिवरे आहे. आम्ही फास्ट फूड म्हणजे ट्रेडिशनल तर भेटतं सगळीकडे, पण आमच्याकडे आता फास्ट फूड पण आहे. फास्ट फूडमध्ये जसं की नगेट्स भेटतील, त्याच्यानंतर रोल, त्याच्यानंतर काय बोलता बर्गर, सगळं सँडविच, कोळीवाडा, हे सगळं फिशमध्ये तुम्हाला सुरमई फिशमध्ये बघायला भेटेल, आमच्याकडे भेटेल खायला. त्याच्यानंतर ही जी सोलकढी बघताय ती पण आम्ही स्वतः बनवतो. आमपन्ना, नॉर्मली आमपन्ना फक्त उन्हाळ्यात भेटतो, ते आमच्याकडे तुम्हाला सगळ्या म्हणजे कधी पण भेटेल.
कधी पण.
आणि त्याच्यानंतर इथे जे तुम्ही बघताय प्लेटमध्ये सजवलेले जेवढं पण हे काय बोलतात सॅलड आहे, ते सगळं आम्ही बाहेरच्या देशातलं यूज करतो. त्याच्यामध्ये हे जे ग्रीन पान आहे ते बेझिल आहे, हे छोटे छोटे चेरी टोमॅटोज आहे, हे लेटस आहे आणि ही पिंकवाली रेड पिंकवाली कोबी आहे ती. म्हणजे हे आम्ही सगळं जे काही प्लेटमध्ये यूज केले हे सगळं बाहेरच्या देशातले सॅलड आहे. आणि त्याचबरोबर मला तुम्हाला सांगायला हे आवडेल की हे जे तुम्ही फर्निचर बघता, इथे जेवढं पण काही लाकडाचं बघताय ते सगळं आम्ही स्वतः आमच्या हाताने बनवलेलं आहे. जसं की म्हणजे याला आम्ही आधी बाहेर कोटेशन काढलं तर आम्हाला 4.5 लाख रुपये सांगितले होते.
अच्छा,
हां, मग त्याच्यानंतर आम्ही विचार केला की स्टार्टिंगलाच एवढा सगळा खर्च जाणार तर पुढे आमचं कसं होणार.
बरोबर आहे. हो हो,
मग आम्ही स्वतः बनवायचं म्हणजे दादा त्यांनी विचार केला की आपण एक बनवून बघूयात. मग आम्ही पहिले हा वाला टेबल बनवला, मग ते बनला आणि मग आम्ही हळूहळू सगळंच केलं.
बरोबर.
मग त्याच्या ते स्टार्टिंग अशी झाली की आम्ही लाकडं जे आणले ना ते यूज केलेले लाकडं आणले, मग त्याला आम्ही घासलं पूर्ण, म्हणजे त्याच्यासाठी आम्ही सगळ्या मशिनरी घेतल्यात, मग ते पूर्णपणे घासलं आणि त्याला पूर्ण फिनिशिंग वगैरे स्वतः आम्ही केले.
अच्छा
हे जे फिश आहे ते आम्ही CNCमधून कट करून आणले, पण त्याच्यामध्ये कलर, त्याला फिनिशिंग सगळं आम्ही केलं आहे. आणि हे सगळं आमचं पूर्णपणे 1.5 लाखामध्ये झालेलं आहे. आणि हे जे दगडं पण तुम्ही बघतायत ना, हे आपली नदी बदलापूरची नदी आहे ना, त्याच्या तिथूनच आणलेले ते लाकडं.
अच्छा, हा, अच्छा, अरे वा.
आणि मी पण एक गावाकडची, ही दीदीची आहे ती माझी आत्याची मुलगी, मी मामाची मुलगी तिची. आणि मग माझं लग्न झालं आणि मग त्याच्यानंतरपासून मी इकडेच आहे. माझ्या लग्नानंतर आम्ही ज्या वेळेला म्हणजे लग्नाच्या काही दिवसानंतरच म्हणजे आम्ही सुरुवात केली आणि सुरुवात केली तर आम्हाला 3 महिने लागले ते सगळं बनवायला. 3 महिन्यामध्ये आम्ही पूर्णपणे बनवलं आणि मागच्या महिन्यात आमची ओपनिंग झाली आणि आता सुरुवात केली. अशा प्रकारे आमचं हे सगळं झालं आहे.
अर्थात खरं तर खूप आगळी वेगळी संकल्पना आहे. एक मराठी कुटुंब आहे पुढे येत आहे आणि असं तसं पुढे येत नाही तर एक वेगळ्या पद्धतीनं पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते. एक वेगळी संकल्पना आम्ही मच्छीवाले आपल्या बदलापुरामध्ये, माझ्या मते ठाणे जिल्ह्यात पहिल्यांदा ही अशी संकल्पना असेल की ज्याच्या ठिकाणी एक कुटुंबीय पुढे येतं मराठी आणि त्याच्यानंतर फर्निचर असू द्यात, इतर सगळं साहित्य असेल ते स्वतः या ठिकाणी त्यांनी बनवलेलं आहे आणि यानंतर त्यांनी त्यांच्या व्यवसायाची आगळी वेगळी अशी सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही सी फूड प्रेमी असाल तर नक्की बदलापूर पश्चिम येथील बेलवली परिसरामध्ये आम्ही मच्छीवाले नवीनच सुरुवात झालेली आहे, इथे एकदा तरी नक्की व्हिजिट करा आणि या ठिकाणी असणाऱ्या फिशचा तुम्ही नक्की आस्वाद घेऊ शकता.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.